नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी म्हणींचा संग्रह व त्यांचे अर्थ पाहत आहोत. त्यातला हा भाग तिसरा आहे. यापूर्वीचे भागसुद्धा नक्की बघा. आजची पहिली म्हण आहे, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. याचा अर्थ अपेक्षापेक्षा जास्त मिळणे. आंधळे दळते कुत्रे पीठ खाते, म्हणजेच कष्ट करणारा एक आणि फायदा घेणारा दुसराच. उथळ पाण्याला खळखळाट फार, याचा अर्थ थोडेसे ज्ञान असणारा मनुष्य जास्त बडबड करतो. करावे तसे भरावे, याचाच अर्थ जसे कृत्य करू तसेच परिणाम भोगावे लागतात. गाढवाला गुळाची चव काय, अर्थ मूर्खाला चांगल्या गोष्टींचे गुण कळत नाही. डोंगर पोखरून उंदीर काढणे, अर्थ खूप परिश्रम करून थोडेसे यश मिळवणे. पुढची म्हण आहे, कोल्ह्याला द्राक्षे आंबट, याचा अर्थ एखादी गोष्ट मिळत नसेल तर त्या गोष्टीला नावे ठेवणे. ऐकावे जनाचे करावे मनाचे, याचा अर्थ सर्वांचे ऐकून शेवटी आपल्याला पटेल तेच करणे. नाचता येईना अंगण वाकडे, याचा अर्थ काम करता नाही आले तर उगाच सबबी सांगणे. थेंबे थेंबे तळे साचे, याचा अर्थ थोडे थोडे जमवीत राहिल्याने कालांतराने मोठा संचय होतो. यापुढील म्हणी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. जर तुम्हाला ह्या म्हणी आवडल्या असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.